Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्यांना मोठ्या प्रमाणावर हेरफेर झालेली आहे. भाजपकडून असो किंवा काँग्रेसकडून सुद्धा जे आहे मोठ्या प्रमाणात हालचाली दिसत आहेत. काय वाटतं, येणाऱ्या ही नगर परिषद स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत, जिल्ह्यातील 6 नगरपालिकेच्या बाबतीत जर बघतो म्हटलं तर ही निवडणूक जी आहे राष्ट्रवादी पक्ष किंवा महाविकास आघाडीचे उमेदवार जिंकतील का आणि किती नगर परिषदांवर जे आहे आपलं झेंडा रोवतील?
नाही, आता कोणाला जिंकवायचं कोणाला घरी बसवायचं हे लोकांना ठरवायचं आहे वास्तविक पाहता. परंतु विषय असा आहे की आज जर परिस्थिती आपण बघितली तर जिल्ह्यामध्ये संपूर्ण ज्या काही नगर परिषदा आहेत, ज्याच्या निवडणुका लागलेल्या आहेत, या सर्व नगर परिषदांमध्ये लोकांना परिवर्तन पाहिजे. जी एकंदर परिस्थिती आम्ही बघतोय, आर्वी असेल, वर्धा असेल, हिंगणघाट असेल, पुलगाव असेल, सर्वीकडे सर्वीकडे लोकांना परिवर्तन पाहिजे आणि लोक परिवर्तनाच्या पूर्ण मूडमध्ये आहेत. परंतु ज्या पद्धतीनं गलिच्छ राजकारण भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सध्या चालू आहे, ज्या पद्धतीनं पैशाचा महापूर सध्या या निवडणुकीमध्ये होताना आम्ही बघतोय, ज्या पद्धतीनं रोजचे 2-2, 3-3 हजार लोकांचे जेवणं, दारू, पैसे याचा जो एक फार मोठ्या पद्धतीनं भडीमार जो भारतीय जनता पक्षाकडनं करण्यात येत आहे, मला वाटतं की लोकशाहीच्या दृष्टीनं ही योग्य बाब नाही आहे. आणि दुसरा विषय हा की सरळ सरळ मतदारांना धमक्या देण्याचं काम या निवडणुकीच्या माध्यमातून होताना मी बघतोय. मग महिला असेल, तुम्हाला जर तुमची लाडकी बहिणा चालू ठेवायची असेल तर तुम्हाला भारतीय जनता पक्षाला मतदान केलं पाहिजे. तुमचा उमेदवार पडला तर कोणी आम्हाला मतदान केलं कोणी नाही केलं ते आम्हाला माहीत पडेल. तुमची लाडकी बहीण आम्ही बंद करू. तुम्हाला घरकुल पाहिजे की नाही पाहिजे? घरकुल पाहिजे असेल तर भारतीय जनता पक्षाचं सरकार असलं पाहिजे आणि आमचा उमेदवार जर पडला तर तुमचं घरकुल काय होईल त्याचं तुम्ही बघा. अशा ज्या काही ज्या छोट्या गरीब लोकांच्या ज्या रोजच्या गरजा असतात, घरकुल रोजची गरज आहे, महिना जो आहे संजय गांधी असेल, लाडकी बहिणा असेल, अशा पद्धतीनं त्या लोकांना टार्गेट करून त्यांना धमकावण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून चालू आहे. आणि दुसरा सरळ सरळ जी धमकी जी दिली जाते की जर तुम्ही काँग्रेसच्या उमेदवारांना निवडून दिलं, जर तुम्ही राष्ट्रवादीच्या उमेदवारांना निवडून दिलं तर ते लोक पैसा आणणार कुठून? एक तर मग भारतीय जनता पक्षाचे जे मुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत माननीय देवेंद्रजी, यांनी एक तर स्पष्ट करून द्यावं की मी भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री आहे, मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री नाही आहे, मी भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री आहे, हे त्यांनी जाहीर करून द्यावं. कारण की जेव्हा तुम्ही डायरेक्टली बोलता की आमच्या उमेदवारांना जर तुम्ही निवडून दिलं तर आम्ही फंड देऊ, तर एका पद्धतीनं लोकशाहीच्या दृष्टीने अतिशय चुकीची गोष्ट आहे. इतक्या वर्ष काँग्रेस होतं, पण तो काँग्रेसच्या नेत्यांकडनं कधीच अशा भाषा वापरली गेली नाही की आमचं सरकार आलं तरच आम्ही पैसे देऊ.
बाकी लोक कुठून पैसे आणणार आहे? त्यांना निवडून आणलं तर गव्हर्नमेंट त्यांना पैसे देणार आहे का? सेंट्रलमध्ये आमचं गव्हर्नमेंट आहे, स्टेटमध्ये आमचं गव्हर्नमेंट आहे. असं असताना विरोधी पक्षाला निवडून देण्यात फायदा नाही. आम्हालाच निवडून द्या आणि आम्हाला निवडून दिलं तरच पैसा येईल, निवडून दिलं नाही तर पैसा येणार नाही. अशा पद्धतीच्या धमक्या ज्या भारतीय जनता पक्षाकडनं देण्यात येते, मी या गोष्टीचा तीव्र निषेध करतो. आणि येणाऱ्या 2 तारखेला लोक निश्चितच यावेळेला विचार करून जी दडपशाही भारतीय जनता पक्षानं या महाराष्ट्रामध्ये चालू केलेली आहे, या दडपशाहीला आपल्या मतदानाच्या माध्यमातून योग्य ते उत्तर देतील आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिवर्तन होईल हा आमचा विश्वास आहे.
नक्कीच, पण या सर्व बाबींमध्ये वर्धेमध्ये जे राजकारण तापलेलं आहे, सुधीर पांगुळ हे एकमात्र उमेदवार आहे. मात्र राष्ट्रवादीचं जे आहे देशमुख घराणं जे आहे कुठेतरी पायखेच करताय असं ते चर्चा आहे सर्वत्र सुरू आहे, काय म्हणा?
नाही, असं काही नाही, सर्व लोक एकत्र आहे. सीट वाटपच्या वेळी थोडं कमी जास्त थोडे जे क्लॅशेस आले होते, परंतु आता ती परिस्थिती निवडली आहे आणि आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे युतीचे उमेदवार म्हणून सुधीर पांगुळ यांच्याकरता आम्ही सर्व लोक प्रयत्नशील आहोत. आणि एक चांगल्या प्रतिभेचा माणूस अनेक वर्षापासून काम करतोय वर्धेमध्ये. मला विश्वास आहे की वर्धेकर जनता निश्चित याचा विचार करेल. आणि काल मला वाटतं एक कार्यक्रम वर्धेला झाला, नगराध्यक्षाची भूमिका काल मांडण्यात आली प्रत्येक नगर, हा, तर त्या याच्यामध्ये सुद्धा अतिशय उत्तम पद्धतीनं भेटलं. मी निश्चित समजतो की जनता विचार करेल आणि निश्चित सुधीरजी पांगुळ या ठिकाणी निवडून येतील, हा माझा विश्वास आहे. लोकांना सुद्धा मी अपील करतो आपल्या माध्यमातून की चांगला उमेदवार आपल्याला भेटलाय, त्यांच्या पाठीशी आपण उभं राहावं आणि त्यांना आपला मतदान रूपी आशीर्वाद द्यावा.
नक्कीच आपण जे आहे मतदान हे तुमच्या जे आहे बाजूला होईल ही अपेक्षा आपण करतो आणि येणाऱ्या दिवसांमध्ये हे परिवर्तन जे आहे नक्कीच घडेल ही अपेक्षा करून आपल्याला पुढील वाटचालीसाठी आम्ही शुभेच्छा.